नमस्कार, मी सुजाता, JFC AGRO TECH Sangli आणि JFC agree lab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH Sangli या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपल्या हरभरा पिकामध्ये अधिक फुटवे काढायचे आहेत ना, तर याच्यासाठी आपण JFC AGRO TECH Sangli यांची उत्पादन घ्यायची आहेत आणि ही उत्पादनं आपल्या पिकावरती फवारल्यानंतर त्याचे जे रिझल्ट्स येत आहेत ते अतिशय छान आणि सुंदर येत आहेत आणि याचा अनुभव आपल्या प्रत्येक हरभरा उत्पादक शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे. याच्यामध्ये आपल्या हरभरा पिकामध्ये अधिक फुटवे निघण्यासाठी तसेच पिकावर येणारा जो काही मर रोग आहे यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला JFC AGRO TECH Sangli यांची उत्पादन वापरायचे आहे. याच्यामध्ये ॲमेझॉन हे 50 मिली, ॲमराॅन-96 हे 40 ग्रॅम आणि रोको हे 25 ग्रॅम तसेच वॉलेट म्हणजे स्टिकर हे 15 मिली प्रतिपंप घेऊन याची फवारणी आपल्याला हरभरा पिकामध्ये घ्यायची आहे. याचे रिझल्ट अतिशय छान येतात आणि प्रत्येक हरभरा उत्पादक शेतकरी बांधवांनी ह्याची फवारणी आपल्या हरभरा पिकामध्ये नक्कीच केली पाहिजे.